किल्ले रायगडावर पहिल्या आठवड्यात होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर किल्ले रायगडच्या उंच कड्यावरील मोकळे झालेले दगड काढण्याची मोहीम येत्या 28 आणि 29 मे रोजी हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे हे 2 दिवस पायरी मार्ग बंद राहील, असे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले आहेत. यंदाचा शिवराज्याभिषेक सोहळा तारखेनुसार 6 जून आणि तिथीनुसार 9 जून रोजी साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी राज्यातील हजारो शिवभक्त तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. 2023मध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी असलेल्या एका शिवभक्ताचा महादरवाजाच्या खालील बाजूस असलेल्या उंच कड्यावरून दगड अंगावर पडून मृत्यू झाला होता. ही गंभीर बाब लक्षात घेऊन राज्याभिषेक सोहळ्याच्या अगोदर उंच कड्यावरील मोकळे दगड दुर्गवीर प्रतिष्ठान मुंबई बाजूला करणार आहेत. त्यासाठी येत्या 28 आणि 29 मे रोजी मोहीम राबवण्यात येणार असल्याने या 2 दिवशी पायरी मार्गाने गड चढून जाण्यासाठी मनाई करण्यात आल्याचे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या कालावधीत रोपवेची सुविधा सुरू राहणार आहे.